हे मुंबईतील आझाद मैदान उपोषण स्थळ व आंदोलन स्थळ. या ठिकाणी पहा, आंदोलनकर्त्यांच्या पुढे अशा टेम्पो गाड्या उभे केले जात आहे. इव्हेंट आणि यांचे मोठे मोठे कार्यक्रम घेण्यासाठी, मॅरेथॉनच्यासाठी वगैरे. यामुळे इतर आंदोलकांना कशा प्रकारे त्रास होतोय ते पहा.
हा जागा जो आहे आझाद मैदानचा, पूर्वी फार मोठा होता, आता याला छोटं केलेलं आहे. या जागेला फक्त आंदोलनासाठी राखीव करत केलेलं असताना तरीही या आंदोलनकर्त्याच्या मध्ये एका कंपनीच्या स्पोर्ट्सच्या मॅरेथॉन इव्हेंटसाठी आझाद मैदानचा जागा वापरण्यात येत आहे. आता त्या गोष्टीचा इतर आंदोलनकर्त्यांना फार अडचण होते. त्याचबरोबर शासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आम्ही आझाद मैदानावर बसलेलो आहोत. आम्हाला रिलायन्स कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळावी या संदर्भात आम्ही जवळजवळ तीन महिने आमचे गेले.
हम्म.
परंतु तीन महिने असताना हे तंबू असे था- हे केलेले काय, ते आझाद मैदान फक्त आंदोलनचा दिशा असतंय आणि हे तंबू टाकले ते आम्हाला, आम्ही माणसं कोण आहेत, पोलीस सुद्धा आम्हाला दिसत नाही आणि आम्ही सुद्धा त्यांना दिसत नाही. तर हे तंबू यायला पाहिजे. खूप जागा पाठीमागे तिकडे होता, परंतु हे तंबू पुढं आणल्यामुळं आम्ही काही तीन महिन्यापासून आता दिसतच नाही कोण आमच्यासमोर.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हे तंबू बांधल्यामुळे उपोषण लोक जे करले आ- आलेले उपोषणासाठी त्यांना बरेच त- त्रास सहन करावा लागतोय.
हा हो, त्रास खूप.
म्हणजे पलीकडे तुम्हाला काही समस्या असतील पोलिसांना सांगायच्या, ते पण बोलता येत नाही.
हो हो ते पण बोलता येणार आहे. तंबू मुलं आम्हाला त्रास आज अजिबात येत येत नाही आणि आम्हाला खूप त्रास आहे.
आणि तिकडचं कॅमेऱ्यावरच्या नि- निदर्शनामध्ये तुम्ही येत नाही.
तंबू मुलं खूप हो- होतोय. सगळे लेडीज वगैरे बसलेले आहेत आंदोलनाला.
अच्छा.
जवळजवळ आम्ही अ, आता सध्या सत्तर ऐंशी ते माणसं आहोत, पण आम्ही तीनशे हा तीनशे चोवीस माणसं टोटल आम्ही आहोत.
हो, ते दिसते. हो हा, येतात.
काही जेवायला गेले, काही काय आहेत.
आता हे तंबू तीन चार दिवसापासून असंच लावलेलं आहे.
हो, आठ दिवस ते बोलले, आठ दिवस आम्ही लावतोय. मग आठ दिवस आम्ही इथं काय करणार इथं समोर बसून?
आता हे उपोषण स्थळ कशासाठी दिले? फक्त उपोषणासाठी दिलेले आहे. आणि तिकडे स- जागा खाली आहे का पलीकडे पण?
यासाठी तळ दिलेलं आहे, पण ते हो, खाली खूप खाली आहे, तिकडे लावत नाही कारण तिकडे.